हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण निघालो बघा, हे कुठं चाललोय बघा, हे असं बॅग बिग अडकवले पाठीमागं, निघालेलो आहे आता असं.
अरे हम तो फकीर आदमी है, झोला लेके चल पड़ेंगे जी.
हे शिक्रापूरमध्ये थांबलेलो आहे मित्रांनो.
हाय. ओके.
आणि आता आपली गाडी आली मित्रांनो या ठिकाणी. गाडी आली, आपण या ठिकाणी चाललेलो आहे मित्रांनो आता गोव्याला, गोव्याला, गोव्याला. ही गाडी आहे आपली मित्रांनो.
ये हमारी कार है और ये हमें और ये हमारी पार्टी हो रही है.
हे बघा, आता ही बसणार आहे गँग सगळे आता इथं. आणि आपला जय मस्के साहेब. आम्ही निघाले आता फेळे फिरायला आता. हा ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
नहीं. क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो, जाके इलाज कर.
मित्रांनो, या ठिकाणी आपण बसलो आता गाडीमध्ये आणि फुल धिंगाणा आता, काय धिंगाणाचे बाबा.
हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा मित्र हो, लाईक करा.
काय तुझ्या रूपाची शोभा, काय तुझ्या रूपाची शोभा, रंबा ग जीवाची लाडकी रंबा, ए जीवाची लाडकी रंबा.
अरे जा जा.
या ठिकाणी आता मित्रांनो आपण या हॉटेलला थांबलेलो आहे जिथे जेवायला. नाव दिसणार नाही, शिवनंदन प्युअर व्हेज म्हणून हॉटेल आहे. आणि आमचे ड्रायव्हर मामा गवळी साहेब आणि आमच्या दोन्ही गाड्या बघून घ्या एकदा तुम्ही, छत्री एकोलावंस आणि छत्री एकोलावंस. ए पिस्तुल्या बाजू सर रे,
ये भगवान क्या जुल्म है.
नाव दिसना. याला म्हणतात धिंगाणा धिंगाणा. चला आतमध्ये गेला दाखवतो तुम्हाला काय गँग बसलेली तिथं आतमध्ये, चला तुम्हाला दाखवतो. हे बघा हॉटेल आहे या ठिकाणी. आधीच आपल्या आधीच गँग येऊन बसलेली इथं. मग दाखवतो समोर कशी बसली ते टपून खाण्यासाठी. हा हा एक, हा एक, हा एक. अजून कुठे गेली गँग?
कोणाचंही लग्न असो, तुम्ही बोलवा अथवा नका बोलू, हे जाणार, पंक्तीला बसणार, भरपूर जेवणार, आडवा हात मारणार. मग श्रीखंडपुरी असेल, बासुंदी असेल.
हॅलो फ्रेंड, फायनली आपण या ठिकाणी समुद्र किनारपट्टी असं पोहोचलेला आहे मित्रांनो. हा समुद्र बघू शकता मित्रांनो, असं खवळलेला समुद्र, बसक्या आवाज येतो, बसक्या. आणि हे बघा, हे माकडं बघा, एक मागलं एक माकडं चाललंय. इकडे ही गँग चाललेली आहे अशा प्रकारे. पुढे मासं बघायला चालले.
हे पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी आलोय मार्केटमध्ये, मच्छी मार्केट. पापलेट, वाम बीम सगळं काय असेल, पापलेट सुरमई बरोबर सगळं भेटतं मित्रांनो या ठिकाणी मच्छी मार्केट. मित्रांनो, हा पहा समुद्राचा नजारा. ह्या बोटी बिटी हे पलीकडे कसे दिसते बा, कडक मध्ये निळं पाणी. तिकडं आहे सिंधुदुर्ग किल्ला मित्रांनो. आणि हे गँग निघाले आता रूमच्या शोधेमध्ये. चला आपण रूम वगैरे शोधू, शोधून झाल्यावर तुम्हाला सांगतो कसे काय काय.
1 hour later.
चला मित्रांनो, रूम भेटली आपल्याला. रूमच्या शोधत होतो, शोधत शोधता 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 रूम भेटली आपल्याला. चला तर तुम्हाला दाखवतो. हा आपला बाहेरचा भाग आहे मित्रांनो सगळा हा रूमच्या. चला मित्रांनो, हे असं चाय पाय चाय पाय मी आणि माझे सहकारी निघले मित्रांनो. आणि ह्या पाहू शकता इकडला सगळा नजारा आहे. शेजारी इकडे तिकडे गार्डन बिर्डन मस्त बसायला बिसायला, नारळाची झाडं बगीचा बगीचा सगळं पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे इथं. आणि मग आपण आता चाललोय आपल्या रूममध्ये मित्रांनो. रूम बी लय खतरनाक आहे, मस्त नजारा आहे मित्रांनो रूमचा बी. नमस्कार मित्रांनो, अशी दोन बोटं वर केली आणि नजारा बघा समुद्राचा बीचवरला कसं काय दिसतंय, कडे का नाही? वातावरणच कडे भाऊ, एक नंबर वाटते इकडे, एक नंबर आहे. पलीकडे बघा हे लोक बिक धिंगाणा घालतात पाण्यामध्ये. कसं काय कसं काय कसं काय.
तू मेरी सारी यादें पानी में आज बहा दे, ये तेरी भीगी आंखें रख लूं लबों से लगा के, मैं समंदर परिंदा है ये इश्क रे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये मित्रांनो. आपण या ठिकाणी आलोय फिरायला, कुठे? समुद्र किनाऱ्याला. कसं वाटतंय नजारा? कसा आहे कसा आहे कसा आहे? कडक कडक कडक. हे बा आपले कार्यकर्ते आपल्या सोबत आहे मित्रांनो. बिनधास्त घालायचं नाही, बिनधास्त चढायचं भावांनो, बिनधास्त.
अच्छा, ठीक है.
ए, कसं आहे गोळी गाते का ना? वातावरण कडक, वातावरण कडक. हा धिंगाणा, फुल धिंगाणा. नाद फक्त समुद्र किनाऱ्यालाच, नाद फक्त समुद्र किनाऱ्यालाच.
मित्रांनो, आपण जेवण करायला बसले. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आपण बीचवरून जाऊन आल्याच्यानंतर मस्त जेवण बिवण केले. मित्रांनो, हे पहा जेवण कसं काय, चिकन. मित्रांनो, आपण फुल जेवण करून झोपलो. आता या ठिकाणी असं मस्त कडकमध्ये वातावरणात ना सावलीमध्ये गारव्याला एक नंबर, आता एक नंबर.
उजड़े से लम्हों को आस तेरी.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपला सकाळ सकाळ मित्रांनो उन्हात आणायचे तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि हे पाहू शकता तुम्ही पाठीमागला आपला व्ह्यू कसा दिसतोय, कडक आहे नाही हे काय माहिती का, बीच बीच बीच. आणि हा आपला एक मित्र आणि हा इकडे एक मित्र, आपली गँग आलेली आहे. इथे दोघं जण, दोघं तिघ जण इथे, इथं पलीकडे पलीकडे बी शूट करतोय. मित्रांनो, या ठिकाणी ना असला कडक जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त, एक नंबर म्हणजे एक नंबर भावांनो, काही विशेष नाही तिथे, खतरनाक निव्वळ एन्जॉय एन्जॉय म्हणजे एन्जॉय मित्रांनो.
तू मेरी सारी यादें पानी में आज बहा दे, ये तेरी भीगी आंखें रख लूं लबों से लगा के. मैं समंदर परिंदा है ये इश्क रे.
If you're feeling like you need a little bit of company, you met me at the perfect time.
समंदर कितना गहरा है? क्या गहराई जाने बिना इस पर राज नहीं किया जा सकता. चलो उतर के माप ही लेते हैं.
मित्रांनो निघालो आपण मोये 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 करीत बीचवरती मच्छी मार्केटमध्ये. मित्रांनो पुन्हा एकदा कसं आहे माझ्या मित्रांनो, दुपारचं नियोजन झालं आता संध्याकाळचं नियोजन करायचं आपल्याला. हे पहा आता मच्छी मार्केट मित्रांनो, बा कसं काय पापलेट बिपलेट सुरमई बिरमई कसं काय दिसते कडे ना मार्केट मित्रांनो. या ठिकाणी फुल गर्दी आहे भाऊ मित्रांनो, पण मित्रांनो लय महाग मच्छी भाऊ इथं नो, फुल गर्दीमध्ये. पण हे समुद्राचा किनारा पट्टीचं बीचचं बघा, आपल्या दोन गाड्या उभ्या आहेत तिथं आणि पाठीमागला.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. मित्रांनो आपण या ठिकाणी निघालो स्कुबा ड्रायव्हिंगला आणि तुम्हाला उन्हातानाच्या गुड मॉर्निंग अशा शुभेच्छा तुम्हाला. आणि चला आपण तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय सीन असेल तो सगळं तुम्हाला अपडेट करतो मित्रांनो, टेन्शन घेऊ नका.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी असं आलेलो आहे. आता तयार बियार झालेले सगळे, आता ड्रेस वगैरे घातलेले, आता निघालो आता स्कुबा ड्रायव्हिंगला. गेल्यावरती आतमध्ये बोटीतला प्रवास दाखवतो तुम्हाला मित्रांनो. सगळी गँग आहे आपली, 10-12 जणी टोटल सगळे.
आपल्या गाडी चालू व्यवस्थित.
हॅपी होळी, हॅपी होळी आणि तुम्हाला. हॅपी होळी.
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
मित्रांनो या ठिकाणी बोट आलेली आहे आपली, बघू शकता मित्रांनो. आता हे बोटीमध्ये बसताना आणि आतमध्ये जाणार आहे. आता मध्यभागी पॅराडायव्हिंग करायला सगळं खूप करायला सगळं व्यवस्थित चांगलं दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावर. हॅलो गाईस, कैदी नंबर 152 तयार आहे, रेडी.
क्यों हिला डाला ना.
अशा प्रकारे मित्रांनो आपले बिना पैसे दोन ड्रायव्हर रेडी झालेले आहेत बोट चालवायला. तुम्ही बघू शकता हे पाठीमागे. आणि हे तिथं बसले तिथे घेतलेली 10-10 रुपये गोळा करून आणि उधारी मांडा माझ्या वरून. अशा प्रकारे बघा हा आपल्या कामगार संघटनेने कामगार दिले. आता बोट चालू करणार आहे. आता खाली बसा. बिना पैशाचा ड्रायव्हर झालेला आहे अशोक या ठिकाणी, निवड हात वर करतोय.
आता आपण चाललो आहे गोव्याला.
माग पाहू शकतो तुम्ही सिंधुदुर्ग दिसतोय समोर असा मित्रांनो.
माझ्या मित्रांना सिंधुदुर्ग किल्ल्याची पाहणी करण्यासाठी
आणि या काट्याने किती जाम धरलंय, घाबरतोय मोकार.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
<laughs>
मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी आता सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे. मित्रांनो, पाठीमागे दाखवला हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी पोहोचलेलो आहे मित्रांनो आपण. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा नवरदेव सजवायचं काम चाललेलं आहे
डायरेक्ट खाली टाकू.
आणि सगळ्यात आधी हा बळीचा बकरा भेटलेला आहे. कुणी क्रिएट नाही झालं म्हणून. अशोक इकडे कर. अशोक
काय चांगलं बघून
अशोक इकडे बघ.
गाडी जायची.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt, I know you hurt. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you
खूप ड्रायव्हिंग केलेली आहे आणि हा एक्सपिरियन्स सांगणार आपला हा पठ्ठ्या.
एक नंबर मच्छी आहे, अशी पापलेट सारखी मच्छी आहे. अरे मासे मासे पापलेट पापलेट सारखे मासे, असे रेषा रेषा वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझायनिंगचे मासे खाली गेल्यावरती बघायला भेटतात.
अरे मी तू पाहिलं का मला त्या पठ्ठ्याची?
खूप मासे भेटले.
हा, पाहिले पाहिले.
खूप सारे मासे.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
बघितले वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या कलरचे. खाली गेल्यावरती परत ते
वांबट भेटली, वांबट वांबट भेटली.
खूप भारी एन्जॉय झालाय. Thanks, thanks, thanks.
कसा वाटला हा एक्सपिरियन्स?
छान होता खूप आणि घेऊन गेले होते आतमध्ये खाली. खूप मस्त होता व्ह्यू खालचा, मासे पण दिसले ॲज एक्सपेक्टेड. सो ओव्हरऑल चांगलं होतं.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
बोला अशोक शेठ, तुम्ही काय म्हणणं आहे तुमचं?
अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही होडीमधून आतमध्ये आलो स्कुबा पाहण्यासाठी. म्हणजे तिथं पूर्ण माशांच्या प्रजाती असतात असं म्हणते, तर पण प्रत्यक्षात आम्ही तिथं आलो, मग त्यांनी त्यांचं ती हे घातलं आम्हाला ते स्कुबा मग, आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर खूप काय मासं बघितलं. जगात एवढं मासं नाही तेवढं मासं इथं बघितलं. काय सांगा तुम्हाला, खरंच तुम्ही या आणि मासं बघून जा आणि प्रत्येकाला अनुभव विचारा किती मासं बघितलं. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर तिथं खाली देईन तुम्हाला राकेश भाऊ. आणि मासं तुम्हाला दिसते ना आता, काय किती आलं किती गेलं ते आम्ही नाही सांगू शकत. ज्याने आमचा व्हिडिओ काढला तेव्हाच आम्हाला आता काय माश्या टाकतोय का डॉल्फिन भरतोय हे मलाही माहित नाही.
हॅलो मित्रांनो, हे बघा तुम्ही पाणी कसं काय दिसतंय समुद्रातले. आता या जहाजात बसून आम्ही चाललोय पॅराग्लायडिंगला मित्रांनो. चला तर तुम्हाला दाखवतो काय सीन होते हो. कसं दिसतंय कसं दिसतंय. हे सगळे गँग आहे आपले मित्र हो. कसं काय कसं काय दोन बोटं वर करते कार्यकर्ता. आणि
गेला का? हा मित्रांनो, आपण या ठिकाणी चाललोय पॅराग्लायडिंगला. पाहूया आता कसं सीन दिसतंय, कसं वाटतंय, काय सांगतो. वाटतंय, भारी वाटतंय. एक नंबर मध्ये आता काय आपण जाऊ आपण ठिकाणी.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard, I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
Just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me.
I know you hurt. I know you Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
Just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me.
मित्रांनो, हे बघा आपली टीम यांनी एक्सपिरियन्स सांगणार आहे आता ते आपलं कशा प्रकारे सांगतात ते पाहूया आपण.
एक नंबर अनुभव, एक नंबर.
हा, बोला चला. पुढे गेला एक नंबर.
आमच्या अशोकचा थोडा चेहरा पडलेला आहे. या ठिकाणी एक नंबर पॅराशूट रायडिंग झालेली आहे आता आमची. गाईज, एक नंबर, तुम्ही पण भेट दिले या ठिकाणी.
मित्रांनो, आपण स्कुबा डायव्हिंग करून बिरून सगळं ओके करून आपण निघालो आहे मित्रांनो आपण घरच्या दिशेने.
नीतीश.
हे बघू शकता थोडे आपले हे मित्रांनो पाठीमागं बघू शकता मित्रांनो, हे असे काजूचे झाड लावलेले आहे पाठीमागले सगळे. आणि हे बघा इथं काजू दाखवतो तुम्हाला, खाली काजू आहे, तिथं आले काजू पाहू शकता मित्रांनो. हे काजू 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 काजू.
अच्छा, ठीक.
1 hour later.
बघा मित्रांनो, गाडीतून उतरले आपले कार्यकर्ते भुकेच्या दिशेने, हॉटेलच्या दिशेने. हे पाहू शकता समोरच्या दिशेने हॉटेल आहे मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, हॉटेल मंथन. तांबडा पांढरा रस्सा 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 रस्सा, कसा पांढरा पांढरा रस्सा.
मागला पुढला नाही विचार करत चाललो चाय पाय चाय पाय चाय पाय हॉटेलच्या दिशेने. बाई, हे बघा, लाख लोक लाख लोक, पिवळे पिवळे लाइटिंग, पिवळे पिवळे लाइटिंग. हे पाहू शकता मित्रांनो, आपण पोहोचलो आता काय हॉटेलमध्ये आणि आपली एंट्री झाली अशी वजनात अंधारात, दिसत नाही कोणाला, काय नाही काय नाही. हे बसले तिथं आपले कार्यकर्ते, चला खायला, कसे बसलेत पाहू मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे घाबड घाबड म्हणजे खाऊ गाधाड आणि इकडे एक पिऊ गाधाड. कसं पेतय, कसं पेतय. आणि इकडल्या साईडला हे बडीशेप चोर खाते, चोर चोर बडीशेप बडीशेप. काही वर्षांनी वाट पाहून झाल्याच्या नंतर आली आपली ही थाळी, स्पेशल चिकन थाळी. मित्रांनो, हे आपल्या मित्राने अंगठा असा केला, मागचा पुढचा न विचार करता धुरला काना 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 काना. बाई, बघा, स्पेशल चिकन थाळी, स्पेशल चिकन थाळी कशी आहे, कशी इव, इव. असा पीस उचलायचा, असा तोंडात घालायचा मित्रांनो. कसं नाद आहे बो, नाद नाद नाद.
मंथन हॉटेलवरती आलो. खूप कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असं हॉटेल आहे आणि जेवणाची सोय अतिउत्तम झालेली आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे ते काउंटरवरती पैसे जमा करायला.
कसं नाद आहे बो, नाद नाद नाद. आपल्या मित्राचा अनुभव सांगून झाल्याच्या नंतर आपण निघालो मित्रांनो हॉटेल मंथनच्या बाहेर. चाय पाय चाय पाय गाडीत बसायचं नियोजन होतं. आता चालायचं होतं घरी घरी घरी. दोन तीन पोरांनी घेतले, बारकाल्या पोरांनी नळकुंड्या वढायचं वढायचं, प्यायचं प्यायचं प्यायचं. बाय बाय मित्रांनो. हा ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र हो.
All these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me.